सकाळचा नाश्ता असो किंवा रात्रीचं जेवण, अगदी कधीही तुम्ही बनवू शकता. अगदी कमीत कमी तेलामध्ये एक वाटी हिरवे मूग आणि थोड्याशा तांदळापासून अगदी मस्त अशी प्रोटीनयुक्त आज आपण ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत. मूग घेताना ते स्वच्छ निवडून वगैरे घ्यायचे आहे, म्हणजे त्यामध्ये खडे वगैरे असतील तर ते काढून टाकायचे आहेत. त्यानंतर साधारण पाच ते सहा चमचे इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. कोणताही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. आता हे हिरवे मूग आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, कारण मुगाला किंवा तांदळाला जी काही धूळ किंवा घाण वगैरे लागलेली असेल ती सर्व इथे निघून जाईल. तर चांगलं दोन ते तीन पाण्याने याला व्यवस्थित असं धुवून घेऊयात. अगदी कमीत कमी तेलामध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो आणि मुगामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे अगदी पोट भरल्यासारखं वाटतं. आता छान स्वच्छ याला दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलं. त्यानंतर यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि याला आपल्याला रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही रात्री बनवणार असाल तर सकाळी तुम्ही याला भिजत ठेवा, म्हणजे कमीत कमी आपल्याला पाच ते सहा तासांसाठी याला भिजत ठेवायचं आहे. तर इथे मी साधारण सहा ते सात तासांसाठी हे हिरवे मूग आणि तांदूळ असेच पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. हातावर थोडंसं दाबून बघायचं आहे, अगदी परफेक्ट असे मूग इथे आपले भिजलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता ह्याला आपण वाटून घेणार आहोत. आता ह्या मुगामध्ये जे काही पाणी आहे ते पाणी आपल्याला निथळून टाकायचं आहे आणि त्यानंतर इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडे थोडे करून आपण हे मूग आणि तांदूळ काढून घेणार आहोत आणि मिक्सरमधून आपल्याला याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. जास्त आहे त्यामुळे दोन ते तीन बॅचेसमध्ये मी याला वाटून घेते. आता त्यानंतर यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आवडीप्रमाणे तिखट थोडंफार कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे ती देखील यामध्ये घालूयात. अगदी ऑप्शनल आहे, नाही घातली तरी काहीच हरकत नाही. आणि थोडंसं पाणी घालून याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. अगदी स्मूथ असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला थोडंसं रवाळ ठेवायचं असेल तसं वाटून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर हे बघा, अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आपल्याला आणि याला मिक्सरमधून फिरवून घेतलं. अशाच पद्धतीने सर्व हिरवे मूग आणि तांदूळ इथे मी वाटून घेतलेले आहेत. अगदी कमीत कमी तेलामध्ये मस्त पौष्टिक अशी ही नाश्त्याची रेसिपी बनवून तयार होते. अगदी हिरव्या मुगामध्ये भरपूर प्रोटीन असल्यामुळे आपल्या हेल्थसाठी तर ते चांगलंच असतं. शिवाय तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा हा नाश्ता नक्कीच बनवू शकता. अगदी लहान मुलांनासुद्धा देऊ शकता, ते सुद्धा आवडीने खातील. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार लगेचच मीठ घालायचं आहे आणि परत एकदा याला व्यवस्थित असं आता मिक्स करून घेऊया. आता हे जे बॅटर आहे हे थोडंसं इथे मला घट्ट वाटतंय, तर थोडंसं आपण यामध्ये पाणी घालणार आहोत आणि अगदी सोडा, इनो किंवा दही यापैकी काहीही आपल्याला यामध्ये घालायचं नाही आहे. अगदी झटपट अशी मस्त सोपी रेसिपी आहे. तर हे बघा, छान मिक्स करून घेतलं. थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे कारण मिश्रण हे थोडं घट्ट वाटतंय. तर परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर आपण आता याचे हिरव्या मुगाचे डोसे तयार करणार आहोत. त्या पद्धतीने आपल्याला हे बॅटर इथे तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही थोडं पाणी कमी वापरून याचे आप्पेसुद्धा बनवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे.
आता बॅटर तयार झालेला आहे, साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये पाव छोटा चमचा मोहरी आणि पाव चमचा इथे जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर इथे मी थोडेसे लसूण अगदी बारीक चॉप करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालायचे आहेत. एक चमचा इथे मी उडदाची डाळ घातलेली आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा घालायच्या आहेत आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. आता हे सर्व याला परतवून घेऊयात. तर आपण ह्या डोस्यांसोबत इथे बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ही अशा पद्धतीने बटाट्याची भाजी किंवा ओल्या नारळाची चटणी बनवली तरीसुद्धा छान लागते. तर याला थोडंसं मिनिटभर आपण परतवून घेतलं. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा असा थोडा उभा कापून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आपण कोणत्याही डोशासोबत जी बटाट्याची भाजी बनवतो त्यामध्ये अशा पद्धतीने थोडासा उभा पातळ चिरून कांदा घालायचा, म्हणजे जी भाजी आहे ती चवीला अगदी छान लागते. तर अगदी एक ते दोन मिनिटांसाठी आपण हा जो कांदा आहे तो थोडासा तांबूस रंग येईपर्यंत परतवून घेऊया. तर हे बघा, आपला जो कांदा आहे तो हलकासा इथे मी परतवून घेतलेला आहे. खूप जास्त डार्क रंग येईपर्यंत सुद्धा याला परतायचा नाहीये. आता त्यानंतर यामध्ये मसाले घालूयात. तर अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि थोडीशी धना पावडर घातलेली आहे. लाल तिखट अगदी थोडं घातलेलं आहे कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये वापरलेली आहे. आता हे घातलेले सर्व मसाले पुन्हा एकदा व्यवस्थित असे आपल्याला परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत उकडून, ते यामध्ये घालायचे आहे आणि लगेचच आपल्याला यामध्ये मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी आपण याला परतवून घेऊया. कुठलाही dosa असो, डाळ तांदळाचा असो किंवा हिरव्या मुगाचा असो, अशा पद्धतीने बटाट्याची भाजी बनवायची, चवीला खूप छान लागते. तर याला एकदा व्यवस्थित छान परतवून घेतलं. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त अशी आपली इथे ही बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता लगेचच आपण गॅस बंद करूया. भाजी इथे आपली तयार आहे. आता लगेच आपण डोसे बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. अगदी थोडंसं चमचाभर यावर आपल्याला तेल घालायचं आहे आणि त्याला पसरवून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही पहिला dosa बनवतानाच फक्त तेल वापरलं, नंतरचे डोसे बनवताना नाही वापरलं तरीही चालेल, कारण हे डोसे अजिबात तव्याला चिटकत वगैरे नाही. आता एक पळी बॅटर यावर घातलेला आहे आणि याला छान असं पसरवून घेतलेलं आहे. वरची साईड छान सुकू द्यायची आहे आणि त्यानंतर याला पलटी करून घेऊया आणि दोन्ही साईडने हा मस्त असा dosa आपण भाजून घेऊया. तर तुम्हाला आवडत असेल तर थोडं जास्त वेळ तुम्ही त्याला भाजून घेऊ शकता, म्हणजे अगदी छान कुरकुरीत असा हा dosa बनवून तयार होतो आणि अगदी कमी भाजला तर अगदी छान मऊसूतसुद्धा हे डोसे बनवून तयार होतात तुमच्या आवडीप्रमाणे. तर हे बघा, आता एक साईड भाजून झालेली आहे. आता याला पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा थोडंसं भाजून घेऊया.
तर दुसरी सळीसुद्धा भाजून झालेली आहे. आता यावर आपण जी बटाट्याची भाजी तयार करून घेतलेली आहे ती थोडीशी भाजी घालायची आहे अशा पद्धतीने आणि मस्त असा हा dosa आपल्या इथे बनवून तयार झालेला आहे. अगदी गरमागरम तुम्ही हे डोसे खाऊ शकता किंवा मुलांना टिफिनला द्यायचं असेल तर तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. अगदी मस्त हाय प्रोटीनयुक्त अशी आपली ही नाश्त्याची रेसिपी आहे. चवीला खूप छान लागतात. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, डाएटवर असाल तेव्हासुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.